व्हॉइस ऑफ मीडियाकडून फईम देशमुख यांचा कौटुंबिक सपत्नीक सत्कार. T V and Digital Media Journalist Association Buldhana जिल्हाध्यक्षपदी फईम देशमुख यांची अविरोध निवड झाल्यानंतर व्हॉइस ऑफ मीडिया शेगाव तालुका यांच्या वतीने फईम देशमुख यांचा सपत्नीक सत्कार जिल्हा उपाध्यक्ष अमर बोरसे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर तालुकाध्यक्ष नानाराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. फईम देशमुख यांचे पत्रकारितेतील उल्लेखनीय काम पाहता त्यांना शासनाचे पुरस्कार मिळाले आहेत. शिवाय पत्रकारितेच्या विविध पदावर ते कार्यरत आहे. आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्य जनतेची बाजू मांडून त्यांना न्याय मिळावा यासाठी ते काम करत असताना त्यांना शासनाने राज्यस्तरीय तंटामुक्ती पुरस्कारानेही सन्मानित केले आहे. फईम देशमुख हे व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा प्रवक्ते आहेत आणि व्हॉइस ऑफ मीडियामधील व्यक्तीला जिल्हा मीडिया असोसिएशनची अध्यक्षपदाची जबाबदारी मिळणे ही बाब आपल्या शेगावसाठी आणि शेगाव तालुका व्हॉइस ऑफ मीडिया टीमसाठी फार अभिमानाची, गर्वाची बाब असल्याने त्यांचा सत्कार घेण्याचे मत व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष नानाराव पाटील यांनी व्यक्त केले असता फईम देशमुख यांचा त्यांच्या निवासस्थानी जाऊन कौटुंबिक सपत्नीक सत्कार करण्यात आला. फईम भाऊ नेहमी आपल्याला सहकार्य करतात. कायम त्यांचे अनुभव, मार्गदर्शन आपल्याला मिळत असते. आपली टीममधील जिल्हा प्रवक्ते फईम भाऊ यांना आपली आणखीन एक जबाबदारी मिळाल्याने आपण त्यांच्यासोबत आहोत, असे मत यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष अमर बोरसे यांनी व्यक्त केले. एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तसंच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेमधील ओळीप्रमाणे स्त्री पुरुष दोन चाके जरी परस्पर सहाय्यके तरीच संसार रथ चाले कौतुके, ग्राम होईल आदर्श. याचप्रमाणे फईम भाऊंना वहिनी यांची समर्थ साथ होती, म्हणून हा सपत्नीक सत्कार असल्याचे मत विठ्ठल अवताडे यांनी व्यक्त केले. यावेळी फईम देशमुख यांना आपल्या स- पत्नीचा सत्कार केला तर व्हॉइस ऑफ मीडियाकडून फईम देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नाना पाटील यांचा तरुण भारत मधील ड्रोन बातमीने जिल्ह्यात खळबळ उडाली होती. त्यांची दखल पालकमंत्री यांनी घेतल्यामुळे या धाडसी पत्रकारिता करिता त्यांच्यावर जिल्हाभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असतानाच व्हॉइस ऑफ मीडिया शेगाव तालुक्याच्या वतीने त्यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष अमर बोरसे, राजवर्धन शेगोकार, संजय ठाकूर, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका सचिव ज्ञानेश्वर ताकोते, ललित देव पुजारी, विठ्ठल अवताडे, मंगेश पाटील, समीर खान आणि पत्रकार फईम देशमुख यांचा परिवार उपस्थित होता.